आजच्या कथेचं नाव आहे बंद दरवाजे भाग 3. दुसऱ्या दिवशी सकाळी मयुरीला सोडायला तिचे आई बाबा दोघेही आले. मयुरी खूपच खुश होती. नवीन शहरात गेल्यावर नवी जागा, नवे लोक, सगळ्यांशी कसं जुळवून घ्यायचं याबद्दल आई मयुरीला सांगत होती. तेवढ्यात घर आले आणि बाबांनी गाडी घरासमोर थांबवली. दोघी गाडीतून खाली उतरल्या. मयुरीच्या आईने बंगल्याकडे सहज बघितले. कोणालाही हेवा वाटावा असा तो दुमदार दोन मजली बंगला होता. शहराच्या श्रीमंत वसाहतीत स्वतंत्र बंगला. खरंच भाग्यवानच आहे आपली मयू, असे त्यांना मनोमन वाटून गेले. कौतुकाने आईने मयूकडे पाहिले. मयुरी गेट उघडायला पुढे झाली. तिने वरची कडी काढली व गेट उघडले नाही म्हणून तिने खाली बघितले तर खालची कडी आतून आणि बाहेरून लागली होती. मयुरीने दोन्ही कड्या उघडल्या आणि आत शिरली. पाठोपाठ आई बाबा पण आत आले. घरच्या एका बाजूला आंब्याचे मोठे झाड होते. त्याची सावली घरावर पडत असे. आंब्याला छान मोहर आला होता आणि त्याचा सुगंध अंगणात पसरला होता. मयुरीने तो सुगंध श्वासात भरून घेतला. दुसऱ्या बाजूला असलेले चाफा, तगर, कुंदा, गुलाब बघून ती मनोमन सुखावली. अशी बहरलेली झाड अंगणात असावी असं तिला नेहमी वाटत असे. आंब्याच्या गर्द झाडावर पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता. अंगण आणि शोभिवंत झाडांनी सजले होते. मयुरीचे लक्ष पार्किंगमध्ये असलेल्या गाड्यांकडे गेले. घरातील सगळ्या गाड्या तिथेच उभ्या होत्या. चला म्हणजे सगळे घरीच आहे तर, असे तिला वाटले. मयुरीने पुढे होऊन मुख्य दरवाजाची बेल वाजवली, पण आतून काही प्रतिसाद आला नाही. तिने बऱ्याच वेळा बेल वाजवली, पण कोणीच दार उघडले नाही.
मयुरी आणि तिचे आई-बाबा विचारात पडले. कुठे बरं गेले असतील सगळे? सगळ्या गाड्या तर घरीच आहेत. मयुरीने सागरला फोन लावला पण फोन स्विच ऑफ होता. म्हणून आईने तिच्या सासूबाईंना फोन लावून पाहिला आणि बाबांनी तिच्या सासऱ्यांना फोन लावला, पण कुणाचाच फोन लागत नव्हता. बंद दरवाजे बघून शेवटी मंडळी परत जायला निघाली. काय बरं झालं असेल? बाबांनी गाडी सुरू केली. जड पावलांनी मयू आणि तिची आई गाडीत बसल्या. आईचे मयूकडे लक्ष गेले तर तिचा चेहरा रडवेला झाला होता. गाडी सुरू होताच अचानक मयू आईला बिलगून हमसाहमशी रडू लागली. आईच्या ही डोळ्यांना धारा लागल्या. मंडळी घरी परतली. आजीने दार उघडले तशी मयू आजी म्हणून आजीच्या गळ्यात पडून रडू लागली. काय झाले गं मयू? आजीने विचारले. मयू काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतीच. अगं घराला कुलूप आहे त्यांच्या आणि काही निरोपही नाही. फोन पण लागत नाहीये कुणाचाच. काही कळतच नाहीये काय झाले? बाबा म्हणाले. सगळेजण काय झाले असावे अशा काळजीत असतानाच मयुरीच्या फोनची रिंग वाजते. पलीकडून सागर बोलत असतो. हॅलो मयुरी, अगं सगळं एवढ्या पटकन झालं की तुला सांगायचंच राहून गेलं आणि फोन करायला पण वेळ नाही मिळाला. Sorry dear. सागरचा आवाज ऐकून मयुरी थोडी सावरली. अरे पण असं झालं तरी काय? सगळे सांगतो. दुपारपर्यंत येतोय तिकडे. काही काळजीचं कारण तर नाही ना? सागरने त्यावर काहीच उत्तर दिले नाही आणि फोन कट केला. अगं आई अगदी हदीरतेने काय म्हणाला सागर?
थोड्या वेळात येतोय इथे, नंतर सांगतो म्हणाला. थोडा वेळ कुणीच कुणाशी काही बोलत नाही. सगळे आपापल्या कामाला निघून जातात. मयुरीच्या नजरेसमोरून सागर सोबत लग्न ठरल्या पासूनच्या सगळ्या घटना एकामागून एक जाऊ लागतात. दोघांनी सोबत केलेली लग्नाची खरेदी, नातेवाईकांना दिलेली आमंत्रण, प्री वेडिंग शूट, लग्नाचे विधी सगळं सगळं. हे आठवत मयुरीला आता नेमकं काय होणार काहीच कळत नव्हतं. दुपारची जेवणं होतात. सगळेजण आपापल्या खोलीत आराम करायला निघून जातात. मयुरी एकटीच तिच्या खोलीत जाते आणि विचारात पडते. कालच घरातले सगळेजण किती खुश होते. एकाच दिवसात काय असं झाले? सगळे असे आपापले दारं बंद करून बसले आहेत? विचार करता करता मयुरीचा डोळा लागतो. दिवस संपून तिन्हीसांज होते. मयुरीला अचानक जाग येते आणि एवढ्यात तिला बाहेरील फाटकाचा आवाज येतो. तशी मयुरी धावत दाराकडे जाते तर सागरच फाटकातून आत येत असतो. सागर आत येताच मयुरी मयुरी सागरवर प्रश्नांचा भडीमार करते. काय झालं सागर? सगळं ठीक आहे का? आई बाबा कुठेत? घर बंद का होतं? सांगतो, सगळं सांगतो. आधी थोडं पाणी आणतेस का प्यायला? ह्या कथेत पुढे काय होतं याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thanks for watching.